आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel आला.
नमस्कार, Active Marathi News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवण्याच्या प्रयत्नांना चांगला प्रतिसाद मिळाल्याने पुणे रोडवरील नेमाने इस्टेटमध्ये प्रेक्षकांच्या तुफान गर्दीत शिवपुत्र संभाजी महानाट्याचा प्रारंभ झालाय. यावेळी आमदार निलेश लंके, राणी लंके यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी अनेक मान्यवरांसह हजारो प्रेक्षक उपस्थित होते.
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आई जगदंबे, तुझ्या कृपेनं आमच्या आबासाहेबांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, अठरा पगड जातीच्या रयतेचं हे राज्य वाढवण्याचं सामर्थ्य या शिवपुत्र संभाजीला आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न या महानाट्याच्या आयोजनामागे आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या घोड्यावरील एंट्रीने लोकांनी शंभू राजांचा जय जयकार केला.
जय भवानी.
तर भव्य सेटअप, ध्वनिक्षेपण यंत्रणा, आकर्षक प्रकाश योजना यामुळे इतिहास डोळ्यांसमोर घडत आहे असे वाटत होते.
आणि पुढे घडलं तसंच. अखेर शुद्ध स्वराज्याचे युवराज गुन्हेगार ठरवले गेले. साक्षात आई जगदंबाही थरार.
प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते स्वयंसेवकाचं काम करत असून वाहन तळ आणि इतर नियोजन आतील बैठक व्यवस्था सुलभ असल्याने गडबड गोंधळ नव्हता. प्रेक्षक आपल्या पासप्रमाणे जागेवर बसले होते.
माफी असावी आबासाहेब, परंतु आम्हास हे आरोप मंजूर नाही.
प्रतिनिधी महेश कांबळेंसह Active Marathi News, Ahmednagar.
आहे आहे गोदावरी आमच्या आश्रयास, परंतु फक्त तिच्या सुरक्षेसाठी.
मग आरोप नामंजूर का म्हणून? युवराज, तुमचे हे असे गुन्हे, अशा हरकती एक वेळ तुमचा पिता डोळ्याआड करेल, पण एक राजा कदापि नाही. तुम्ही गुन्हेगार आहात शंभूराजे, गुन्हेगार आहात.
गुन्हेगार संभाजीला छत्रपती तोफेच्या तोंडी.
प्रतापगडावर प्रताप घडवून राजांची खुरचला घोडी मुलुकगिरीसाठी दौडू लागली. सुरत शहर बदसुरत झालं. तोच एक भयंकर खबर आली. शिवाजी राजांचे आबासाहेब शहाजी राजे. शिवबाची स्वराज्य पंढरी डोळ्यात साठवून नेत्र मिटते झाले. पडल्या गडाच्या नगारखान्यावरचं निशाण उतरावं ना, अगदी तसंच राजांचं राजेपण क्षणात उतरलं गेलं. राजगडच्या रावळ्यातले देव सुतकात पडले.
शंभूराजासनी फलटणला मोरं बघताना आम्हासनी थोरल्या महाराजांची याद आली. तेव्हा रीतिरिवाजाप्रमाणे बाळराजाचं हात पिवळं कराया हवं. आता आता घरात मर्ती घडलं म्हणजे एक सालाच्या आतच ते वाया पाहिजे बघा. हा.
बरी बात काढली बजाजीराव. या निमित्ताने तरी आऊसाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल.
शंभूराजांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकताच राजांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले आणि त्यांच्या सतेज डोळ्यांसमोर शृंगारपूर उभं ठाकलं. भोसले शिर्के रक्तसंबंध जोडले गेले. राजगडावर शंभूराजांच्या शुभमंगलाची धांदल उडाली. शिर्क्यांचं हे कन्यारत्न शंभूराजांच्या शिरपेचात साजरं दिसू लागलं. शिर्क्यांची राजाऊ स्वराज्याच्या गोकुळात यशोदा म्हणून माप ओलांडती झाली. शंभूराजांच्या लग्नाचा गोंधळ मांडला गेला. चौक सजला, संबळ कडाडली.
तुझ्या कृपेची माळ मी आता कवड्याची घालतो, भक्तीचा अमृत कुंभ तुझ्या चरणाशी सांडतो. अंबेचा आई जगदंबेचा उद उद बोलतो, गोंधळ मांडतो ग अंबे गोंधळ हा मांडतो. भवानी ए राहिल्यास आदिशक्तींनो गोंधळाला यावं.
स्वराज्य आंबे मोहर सावलीत सुखावलं होतं. जिजाऊंच्या मायेच्या पंखाखाली विसावलं होतं. आणि दिलेर खान पठाण यांना प्रचंड फौजेनिशी स्वराज्यावर चढले. अखेर महाराजांना शरणागतीचा तह करावा लागला आणि चालला आई जगदंबे. औरंगशहाच्या उसन्या मनसबीचा स्वीकार करण्यासाठी श्रींच्या राज्यासाठी जमानत म्हणून सह्याद्रीच्या शिवसिंहाचा छावा आपली गुहा सोडून पठारावर उतरता झाला पहिल्या राजकीय धावणीसाठी.
मुजरा दादाजी.
घणी खम्मा कुंवर शंभूराज, आइए आइए, विराजिए. ये है सल्तनत मुगलिया के नेक जंग बहादुर दिलेर खां साहब. कुंवर, ये है शाही पिलखाने का हाथी अनवर. आला हजरत ने.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस अखंडित लक्ष्मी सकलंडित सिंहासनाधीश्वर सम्राट चक्रवर्ती राजकट नृपती भूपती महाराजा राजा शिवछत्रपती.
फिर्यादी आरोपी.
भुजंगाला पचवलेल्या, अखिल धर्माची हीन अवस्था बघून विव्हळ झालेल्या, स्वामी म्हणून या जगताचे ताप हरण करण्यासाठीच अवतरलेल्या आमच्या आबासाहेबांचा, शिवछत्रपतींचा जय जयकार असो.
बहुत खूब राजाजी, बहुत खूब.
मुजरा दाखलो धनी जी ही थैली मसलत खाजगीची हाय जी.
हं? एकांत कवीजी.
स्वराज्य रक्षणासाठी खडी फौज शिल्की आहे. आता तुम्हास मोठा हुन्नर कामी लावणे आहे. आपण स्वराज्याचे युवराज या नात्यानं कुललोक सावरून आणि स्वतः स्वराज्याचे फितवेखोर बनून दिलेरखानास माहुली प्रांत.
काय म्हणतील, काय बोल लावतील यापेक्षा आमच्या आबासाहेबांची आज्ञा पुत्र कर्तव्य म्हणून आम्हा शिरसावंद्य आहे. कवीजी, ज्याप्रमाणे मराठी
हमें आपका दोस्ताना बिल्कुल कबूल, लेकिन हम आपके शमशेर का तेज देखना चाहते हैं. हम चाहते हैं आप भोपालगढ़ पर मुगली परचम कायम करें.
भोपाळगड? भोपाळगड म्हणजे स्वराज्यावर हमला? नाही खानसाहेब, आमच्याकडून हे होणे नाही. जर आमच्या तलवारीची चमक पाहिली.
आपल्या Active Marathi न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.